Sarvmanthan news Maharashtra.
Ahmednagar जिल्ह्यातील देवळाली प्रवरा येथे महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री तथा अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री आमदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी रविवारी देवळाली प्रवरा येथील कानिफनाथ अर्बन मल्टीपर्पज निधी लिमिटेड आणि चैतन्य उद्योग समूहाचे अध्यक्ष गणेश भांड यांच्या संपर्क कार्यालयात भेट दिली. या प्रसंगी नामदार विखे पाटील यांचे उद्योजक गणेश भांड यांनी स्वागत केले. यावेळी उपस्थित आरपीआय जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात यांनीही त्यांचा सन्मान केला. शिवसेना आध्यात्मिक आघाडीचे जिल्हाध्यक्ष संपत जाधव यांनीही नामदार विखे पाटील यांचा सन्मान केला. प्रसंगी नामदार विखे पाटील यांना जातप ते गडाख वस्ती या लोकवर्गणीतून केलेल्या रस्त्यासाठी मुरुम मिळावा अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी विखे पाटील यांनी देवळाली प्रवरा आणि बत्तीस गावातील कार्यकर्त्यांशी संवाद साधला. प्रसंगी भाजपचे श्रीरामपूर तालुकाध्यक्ष दीपक पटारे, डॉक्टर विश्वास पाटील, दीपक पठारे, नेवासाचे उद्योजक शिवा पाठक, मुंबईचे उद्योजक सुनील भालेराव, भाजपचे जिल्हा सचिव प्रताप शिंदे, डॉक्टर बाळासाहेब कोलते, दत्तात्रय गडाख, राजेंद्र शेळके, रावसाहेब शेळके, भारत गडाख, दत्तात्रय शिंदे, मेजर गोरक्षनाथ शिंदे, नंदू शिंदे, नानासाहेब बोंबले, भगवान शिंदे, भारत गडाख, दत्तात्रय आढाव, ताराचंद कलवाड, रवींद्र शिंदे, बापू शेरकर, डॉक्टर सागर अनवर शेख, बाळासाहेब खांदे, अण्णासाहेब पठारे, दत्तात्रय खांदे, प्रवीण जाधव, निलेश जाधव, राजेंद्र मुसमाडे, भारत मुसमाडे, शरद मुसमाडे आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. Sarvmanthan news Maharashtra, Deolali Pravara, Ahmednagar.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.